नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत शेतकरी मित्रांनो आज कांद्याच्या बाजारभावामध्ये खूप मोठी घसरण बघायला मिळत आहे जेणेकरून जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपयांची घसरण बघायला मिळत आहे चला तर मग शेतकरी मित्रांनो बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील आजचे कांदा बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक एक हजार नऊशे चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये जास्तच जास्त दर चार हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कळवण आवक दहा हजार चारशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तच जास्त दर चार हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक पाच हजार चारशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे बावन्न रुपये सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे देवळा आवक तीन हजार एकशे तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान